आज आपण संक्रांत स्पेशल छान असे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. अगदी छान झटपट आणि मस्त खुसखुशीत आणि कलर देखील बघा किती मस्त आलेला आहे लाडूंना. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. खूप सोप्या पद्धतीने मी लाडू दाखवणार आहे. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि चटके लागू नये म्हणून काय करायचं ते देखील सांगणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला सगळ्यात प्रथम लाडूंसाठी लागणार आहे एक वाटी तीळ आणि जितकी तीळ तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ. गूळ साधाच वापरायचा, साध्याच गुळाचा आपण या ठिकाणी लाडू बनवणार आहोत. छान होतात, खुसखुशीत होतात. तर सर्वात प्रथम आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ देखील मी बिना पॉलिशची गावरानीच तीळ घेतलेली आहे. आता ही तीळ आपण छान भाजून घेऊया. खमंग भाजायची तीळ. तीळ थोडीशी कपड्याला पुसून घ्यायची, कारण की बऱ्याच वेळेला ना काय होतं की तिळीवर धूळ असते वस्तूंवर, तर मग तीळ पुसण्यासारखी असते तर ती थोडीशी गाळून घ्यायची, धूळ निघून जाते आणि कपड्याने थोडी पुसून घ्यायची आणि मग मस्त तिला भाजून घ्यायची आहे. खमंग अशी तीळ आता आपण भाजून घेणार आहोत. खमंग तीळ भाजली की लाडू छान होतात. बघा तीळ उडायला लागलेली आहे, तडतड तिळीचा आवाज यायला लागलेला आहे. आता तडतड वाजल्यानंतर तीळ उडू लागल्यानंतर मिनिटभर छान तिला भाजून घ्यायची. मग गॅस बंद करायचा आणि गरम कढईतच तिला अलटपलट करून घ्यायची आहे. आता तीळ छान भाजून घेतली, एका ताटामध्ये काढून घेतली. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे आणि गूळ टाकायचा आहे. बिना पाकाचे लाडू बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. आता हा गूळ कढई गरम असल्यामुळे झटपट वितळेल, तर गॅस कमी ठेवायचा, कमी ते मिडियम गॅसवर छान गूळ आपण आता वितळून घेणार आहोत. बघा हळूहळू गूळ वितळत आलेला आहे. आता बघा पूर्ण गूळ वितळलेला आहे. वितळल्यानंतर तुम्हाला रंग पिवळा दिसत असेल. आता थोडासा आपण याला पाच सहा उकळी आणणार आहोत. जशी जशी उकळी येईल ना याला तसं तसं थोडासा लालसर होईल. खूप उकळवायचा नाही किंवा खूप लाल करायचा नाही. खुसखुशीत आणि मऊसूत लाडू पाहिजे असतील तर पाच सहा वेळेस उकळी येऊ द्यायची पाका याला गुळाच्या पाकाला. आणि मग थोडा लाल रंग आला बघा. आता अगोदर पिवळा होता, थोडासा लाल रंग आला आणि मी गॅस बंद केला आणि थोडी वेलची पावडर टाकलेली आहे आणि लगेच तीळ टाकून घेतलेली आहे. आता ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे खाली हे सारण चिपकणार नाही लाडूंचं. आता तीळ छान अशी ह्या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घेऊ. गॅस बंदच ठेवायचा, बंदच ठेवलेला आहे, बंद करून द्यायचा गॅस थोडासा लाल रंग आल्यानंतर.
आणि तीळ पटापट मिक्स करायचे आहे आणि मिक्स केल्यानंतर लगेच आता आपण ही ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि खूप गरम आहे सारण, थोडं किंचित हात लावण्या इतपत थोडीशी वाफ निघून गेली या तिळीच्या सारणातली की मग आपण लाडू बांधायला सुरुवात करणार आहोत. ताटामध्ये सर्व लाडूंचं सारण काढून घेऊ. थोडंसं तूप लावून घ्यायचं खाली. आणि आता मी तुम्हाला एक आयडिया देते की हे खूप गरम असतं सारण आणि गरम गरमच आपल्याला लाडू बांधावे लागतात, हाताला चटके लागतात. तर सुरुवातीला बर्फ लावून घ्यायचा आहे हातांना. बर्फ लावल्यानंतर थोडंसं कपड्याने पुसून घ्यायचे, म्हणजे हात गार होतात आणि मग चटके लागत नाही. ही एक छान महत्त्वाची टीप आहे. आता माझा बर्फाचा ट्रे अजिबात फ्रीजमधून निघत नाही आहे, त्याच्यामुळे मला काही बर्फ तुम्हाला लावलेला दाखवता नाही आला. तर बर्फ लावून घ्यायचा, हात थोडेसे टॉवेलला पुसून घ्यायचे आणि मस्त गार हात झाले की मग अजिबात लाडू बांध वळताना चटके लागत नाही. जास्त प्रमाणामध्ये बनवायचे असतील ना तर अर्धे अर्धे बनवायचे, पूर्ण एकच दम सगळे बनवायचे नाहीत. आता बघा छान छोटे छोटे आपण या ठिकाणी तिळ तिळाचे लाडू मस्त तयार करून घेऊया. थोडं थोडं प्रमाणामध्ये बनवायचं. जर तुम्हाला मदतीला कोणी नसेल तर थोडेसे एक वाटीचे आता बनवायचे, नंतर एका वाटीचे बनवायचे, म्हणजे सारणही कडक होत नाही आणि लाडूही झटपट वळले जातात. तर अशाच पद्धतीने बघा सगळे लाडू मस्त तयार करून घेतलेले आहेत आणि रंग पण खूप छान आलेला आहे. रेसिपी जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.